चला तर आज आपण बनवूया हिरव्या मुगाची थपथपीत अशी भाजी. झटपट तयार होते, कुठलेही वाटण न वापरता अगदी टिफिनसाठी किंवा घरी खायला एकदम पटापट तयार होणारी हिरव्या मुगाची एकदम चविष्ट अशी भाजी. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मूग शिजवून घ्यायचे. तर इकडे मी एक कुकर घेतलाय, याच्यामध्ये एक वाटी एवढे हिरवे मूग घातलेत. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचे आणि हे मूग आपल्याला दोन ते तीन वेळा स्वच्छ असे धुवून घ्यायचेत. तर आता इकडे मूग स्वच्छ असे धुवून घेतलेत, याच्यामध्ये एक ग्लास एवढं मी पाणी घातलंय. आता याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. तर इकडे मी एक छोटा चमचा एवढं मीठ घातलंय. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला फुल गॅसवर एक सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्यात. पण मुगाची क्वालिटी काय आहे याच्यावर सुद्धा शिट्ट्यांचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. फुल गॅसवर सात ते आठ शिट्ट्या करून घेणार आहे. जर फुल गॅसवर नाही तेवढ्या शिट्ट्यामध्ये शिजलं तर अजूनसुद्धा शिट्ट्या करू शकता. तर आता इकडे कुकर बऱ्यापैकी असं थंड झालं आहे, झाकण काढून आपण बघूयात. तर इकडे आपले मूग चांगले असे शिजले गेलेत, बघू शकता तुम्ही. आता इकडे गॅसवर मी एक मोठी कढई ठेवले, याच्यामध्ये आपल्याला दोन पळे एवढं तेल घालायचे. आता हे तेल आपल्याला व्यवस्थित असं गरम करून घ्यायचे. आता इकडे एक सात ते आठ कढीपत्त्याची पाने याच्यामध्ये घालायचेत. आता आपण याच्यामध्ये कुठलंही वाटण नाही वापरणार, त्याच्यामुळे इकडे आपल्याला कांद्याचं प्रमाण थोडंसं जास्त वापरायचं आहे. तर इकडे मी एक मोठ्या साईजचा कांदा एकदम असा बारीक चिरून घेतलाय, तर तो याच्यामध्ये घातलाय. तर आता कांदा आपल्याला चांगला असा या तेलावर सोनेरी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे. तर इकडे माझ्याकडे पाव चमचा एवढं हिंग होतं, तर ते याच्यामध्ये घातलं आहे. आलं लसूण पेस्ट आहे अर्धा चमचा, तर ती मी इकडे घातले. नसेल आलं लसूण पेस्ट नाही घातली तरीसुद्धा चालेल, किंवा लसणाचे दोन तीन पाकळ्या ठेचून घातले तरीसुद्धा चालतील. तर आता ही आलं लसूण पेस्ट आपल्याला या तेलामध्ये चांगली अशी परतून घ्यायची आहे कांद्यासोबतच. तर आता इकडे बघू शकता कांदा थोडासा असा सोनेरी रंगावर भाजला गेला आहे. याच्यामध्ये टोमॅटो घालायचे. तर इकडे मी एक मध्यम साईजचा टोमॅटो चांगला असा लालबुंद झाला होता, तर तो बारीक चिरून याच्यामध्ये घातलाय. तर आता हा टोमॅटोसुद्धा आपल्याला या तेलासोबतच चांगला असा परतून घ्यायचा आहे. तर आता नेहमीप्रमाणेच आपला कांदा टोमॅटो चांगला मौसूद शिजण्यासाठी याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलंय. आता हे मीठ आपल्याला याच्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांदा टोमॅटो चांगला असा मौसूद शिजवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही याला मॅशसुद्धा करू शकता.
तर आता इकडे मसाले घालायचे आहेत. पाव चमचा हळद घातले, एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर आणि दीड छोटा चमचा साठवणीचा मसाला घातला आहे. तुमच्याकडे जर असेल तर धणा जिरा पावडर घातली तरीसुद्धा चालेल. तर आता हे मसाले आपल्याला या तेलामध्येच चांगले असे मिक्स करून घ्यायचे या कांदा आणि टोमॅटोसोबतच. तर बघू शकता याला पटकन असं तेलसुद्धा सुटलं आहे. याच्यामध्ये आता आपल्याला शिजवलेले हिरवे मूग घालायचे आहेत. तर बघू शकता इकडे कुकरमध्ये थोडंसुद्धा पाणी राहिलेलं नाही, म्हणून मी दुसऱ्या गॅसवर थोडंसं पाणी कोमट होण्यासाठी ठेवलं आहे. तर आता पहिल्यांदा आपल्याला हे या मसाल्यांसोबत हे मूग परतून घ्यायचे थोडेसे. आता इकडे तुम्हाला कितपत रस्सा हवा किंवा थपथपीत भाजी हवी तर त्याप्रमाणे तुम्ही इकडे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इकडे मला भाकरी किंवा भातासोबत खाण्यासाठी भाजी बनवायचे, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये खूप जास्त अशी पातळ ही भाजी करणार नाही, थोडीशी अशी थपथपीतच ठेवणार आहे. तर इकडे मी साधारण एक ते दीड ग्लास याच्यामध्ये पाणी वापरले. आता या स्टेजला तुम्ही चाखूनसुद्धा बघू शकता, मीठ कमी असेल तर मिठाचं प्रमाण वाढवू शकता. तर इकडे मला थोडंसं मीठ कमी वाटत होतं म्हणून मी थोडंसं मीठ वाढवलं. आता हे आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून एक चार ते पाच मिनटं एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे उकळून घ्यायचे. तर इकडे बघू शकता एक पाच मिनटं झालेत आणि आपल्या भाजीला चांगली अशी उकळी आली आणि आपली भाजी चांगली अशी दाटसरसुद्धा दिसते. तर आता आपल्याला हे एकदम हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये आपल्याला थोडासा गरम मसाला घालायचा आहे. इकडे मी अर्धा छोटा चमचा गरम मसाला वापरला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायचं आहे आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर कुठल्याही भाजीला किंवा कुठल्याही कडधान्याच्या भाजीला जेव्हा आपण शेवटी गरम मसाला घालतो ना तर त्याची चव खूप छान येते. तर तुम्ही एकदा असा गरम मसाला घालून बघा, चवीमध्ये खूप फरक पडतो. तर कशी काय वाटली तुम्हाला हिरव्या मुगाची ही भाजी? आवडली असेल तर याच पद्धतीने घरी बनवून बघा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला तर बाय बाय.